कपाटाखाली.
इथं दिसतंय.
खाली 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 वाकून.
खाली खाली बघायचं. हे विट कशी बघायचं, विट कशी.
लक्ष्मीचं पाडले सार.
अगं बाई, लक्ष्मीचा आज मार्गशीर्ष महिना पाडून गेलाय व्हय.
हा.
आता लक्ष्मी काय म्हणत तुम्हासनी?
आता कोणी म्हणत
आता काय करायचं मग?
मग भरणी बरी लागते का?
जागा नाही ना आत जायला कुठं?
नाही नाही.
आता तिकडं आत काय सांगते बसता बिसता.
आहे का?
आहे की.
नाही, तिकडं बसले पाठीवर.
लाईट शेड आहे की?
होय होय, थांब एक मिनिट, इकडे वडते. खाली करा बॅटरी. आहे की तेव्हा ते.
कपाट काढायला लागेल.
बघू.
कपाट उचललं तर ती ही करायला लागणार हो.
उचलाय तर येते.
इकडे जाऊ देऊ नका बरं का पण.
कुठं?
इकडच्या साईडला.
लक्ष्मीकडे. लक्ष्मी सांभाळून घेते. आता काय करायचं? साप आलाय.
हो, हो का? जरा काठी.
नाही, तिला काठी मिळाली की.
चप्पल आहे बघ. तिकडे आला का बघ रे, वर चाललाय.
किती वर आला.
कोपऱ्यात बसला.
आणि तिथंच बसला का जाऊन?
वर आहे.
वर.
खाली पडतंय कवर.
काय तिघींची तीन कपाट फुलं दप्तरनच भरलेली, बाकी काय नाही त्यात.
दप्तरच आहे आणि ते पेपर आहे.
काय वाजलं?
ती टोपण घाल अक्षय, ठेव टोपणा, शिरल
हा?
शिरल अक्षय ते.
हो इकडं आला, हो इकडं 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 आला.
इकडे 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 आलं.
इथं पकडलाय की मी
थोडा लांबडा.
सोडतोय मी. हा, कारण मला पकडता येईल.
हम्म.
तिथं दरवाजा आहे आणि हे खोट्यानं पकडता पण येणार नाही मला.
हा, मग सोडू नकोस तू, वडा वडा आड्याला.
तोड पडून येत नाही, एवढंस सापडले मला ते.
अगं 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 अगं.
का ग?
कातणीला आलेला आहे तो धामण.
हाय बे.
व्हिडिओ घे.
पाडू दे, देव पडू दे.
काय पर्याय नाही.
करणार.
धरलं.
बाहेर
कातणीला आले.
ठीक आहे.
सोडून.
तिथे तसलीच आहे भेंडी.
आहे की मस्त.
जामीनच आहे की.
धामणच आहे. हा साप इथं राहिलेला चांगला उलट.
हा.
चांगला. हा विषारी साप वाढत नाही.
ही विषारी आहे का मग?
हा विषारी नाही.
हा.
ही धामी नाही.
हाय व्हय, हे धर. होय.
पोता असलं चालतंय का दुसरं देऊ?
माहित नाही.
हे असू द्या का पिशवी बघा. बघ कसलं.
काय झालं नाही त्याला दिसतंय. कातणीला आले का दिसला मला, पण नाही कातणीला आलं.
नाही का?
एका साईडून फक्त डोळ्यानं काहीतरी झालेलं आहे त्याला.
जामीन आहे.
काय झालंय रे?
डोळा गेलाय.
ए.
चप्पल तू कुठं घुसतोयस? कशात तर आडत चावायला यायला बघा. उन्हाचं टेम्परेचर आहे ना.
चपलीला एवढा घातला, केवढं मोठा आहे बघा किंवा नरड वाळून गेलंय माझं.
असं पळायला लागला असतं ना ते.
अक्षय, व्हिडिओ काढ की आपले मी मोबाईल मध्ये जरा.
त्यांची युट्यूबला येते दिसते.
ठीक द्या की.
जाड देऊ का? हे असू द्या. पांढरा आहे हो म्हणून म्हणलं.
हो, कसं येतोय.
तिला चावतंय कसं.
चावत नसते. काटा काढला असेल त्यांचा. काटा आहे का मागे?
कसलं?
काटा आहे की बघायचं आहे का?
झालाय अक्षय इकडला आणि एक डोळा चांगला आहे त्याचा.
ते कशात अडकून ना.
हा.
त्याला लागले की.
आता पोत्यात चाललं वाटतं.
हम्म.
तिथे कशात.
हो, ते चावायला लागले. हात अवघडला माझा.
राहू दे, घाल पिशवी.
हटत नाही ना?
नाही नाही.
ए, आणि पिशवी आणा दुसरी.
दुसरं पोतं दिसतं.
जाड आणा.
नाही, राहू द्या, बसतोय त्याच्यातून.
होय होय. भारी दिसते. प्लास्टिक आहे पण फाटलं तर काय.
आणि हा धामण साप आहे. आतमध्ये येऊन बसलेला बिनविषारी साप आहे, परंतु घरामध्ये कपाटाच्या खाली येऊन बसलेला आणि त्यांनी लक्ष चांगलं ठेवलेलं, त्यामुळं सापडला.
लक्ष आणतात, मी गेलोच नाही का.
आणि हा साप बिनविषारी, जरी चावला तरी पण काही होत नाही. फक्त एक टीटीचं इंजेक्शन घ्यायचं, कारण की त्याच्या दातामध्ये म्हणजे उंदीर किंवा बेडूक खाताना ना त्याच्या दातामध्ये बॅक्टेरिया असतात, त्यासाठी एक टीटीचं इंजेक्शन घ्यायचं, बाकी काही सुद्धा होत नाही. आणि हा साप व्यवस्थित पकडलेला आहे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा.